करेंगे। इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड की ओर से संख्या का जो टारगेट है वह 300 पार्टिसिपेंट का है और एशिया बुक ऑफ रिकॉर्ड की ओर से पार्टिसिपेंट का टारगेट 350 का है। इसके पहले कहीं पर भी इस तरह का रिकॉर्ड अटेम्प्ट नहीं हुआ था, इसलिए ये एक नई कैटेगरी के रूप में सामने आ रहा है। आपकी सफलता इस बात पर निर्भर करती है कि आप इसे एक साथ 21 बार जैसा आपको सिखाया गया है वैसा आप करेंगे। आप तैयार हैं?
Take your positions, all of you. We'll directly start. ज्याची आपण वाट बघत होतो हाच तो क्षण.
ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नो चन्द्रः प्रचोदयात्। दधिशङ्खतुषाराभं क्षीरोदार्णवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणम्। ॐ कामेश्वरायै नमः।
स्टार्ट.
ॐ भेरुण्डायै नमः।
Start. Start.
ॐ
Start.
ॐ प्रकाशात्मने नमः।
Start.
Start.
ॐ सर्वमङ्गलायै नमः।
Start.
ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।
व्यायाम मंडल सांगली और एब्सोल्यूट फिटनेस सेंटर सांगली, इन दोनों द्वारा आयोजित महिलाओं का सामूहिक चंद्र नमस्कार उपक्रम, जो इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड और एशिया बुक ऑफ रिकॉर्ड के लिए प्रस्तुत हुआ था, उसमें आपको target India book of record की ओर से संख्या थी 300 और चंद्र नमस्कार आपको करने थे 15। एशिया बुक की तरफ से संख्या का टारगेट था 350 और संख्या थी चंद्र नमस्कार की 15। आपने अभी जो प्रस्तुति दी है, मैं सम्माननीय मंच की साक्षी से ये घोषणा करता हूँ कि तरुण भारत व्यायाम मंडल सांगली और एब्सोल्यूट फिटनेस सेंटर सांगली द्वारा आयोजित महिलाओं का सामूहिक चंद्र नमस्कार उपक्रम सक्सेसफुल होता है। आप सबको बहुत बहुत बधाई।
सांग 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 सांग, काय अडचण नाही. होय होय, करून देतो, करून देतो.
इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड और एशिया बुक ऑफ रिकॉर्ड में आप सबका स्वागत है।
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. तुम्हा सर्वांचा आवाज या मनोगतात सहभागी केला एवढ्याकरता की मला जबाबदारीच ती दिली आहे की 3-3 महिने परिश्रम करून 1200 स्त्रियांना एकत्र करून सगळ्यांचा एका सुरात एक उपक्रम सहभागी केला आणि त्याचा विक्रम म्हणून इंडिया बुकमध्ये आणि एशिया बुकमध्ये नोंद झाली. तर सर्वांचं मनोगत माझ्या वाणीतनं व्यक्त व्हावं अशी इच्छा यांनी व्यक्त केली आणि त्याकरता मी तुमच्या समोर उभा आहे. तुम्हाला सांगू, तुमचे हात सुंदर डोलत होते. सूर्य नमस्काराला आपण पुढे मागे झुकतो, चंद्र नमस्काराला तुम्ही आडव्या डोलत होता. कमरेचे स्नायू आपले व्यवस्थित व्हावेत याकरता हे उपयोगाचे आहेत. म्हणून अर्चना दीदींची इच्छा की रथसप्तमीला सूर्य नमस्कार दिन असा जागतिक स्वरूपात साजरा होतो, तसा कोजागिरीला चंद्र नमस्कार दिन जागतिक स्वरूपात साजरा झाला पाहिजे आणि त्याकरता हे कष्ट केले. या डोलणाऱ्या हातांच्या माग कार्यकर्त्यांचेही तितकेच हात होते जे दिसत नव्हते आणि जे राबत होते आणि त्याचं प्रतिनिधित्व तरुण भारत मंडळ करत होतं. आणि अब्सोल्यूट फिटनेस हे तुम्ही सगळेजण समोर होता, शाळेतल्या मुली होत्या आणि या सगळ्यांनी मिळून एक आश्चर्य पहिल्यांदा असं घडवलं विनोदाच्या पातळीवर की 1200 महिला एका बाईचं किती एका सुरात ऐकतात. याच्या मागची प्रेरणा, कष्ट. धारवाडहून BSc कॉम्प्युटरहून इथं आल्या, नाशिकच्या योग विद्यापीठातनं सेकंड रँक घेतली आणि तुम्हा सगळ्यांना फिट करत असताना कळसुबाईपर्यंत नेऊन आणलं. केवढा पराक्रम सांगावा. याचबरोबर तरुण भारत, तरुण भारत या शब्दात व्यायाम संस्था नाही आहे, एक स्वप्न आहे की भारत तरुण राहिला पाहिजे आणि 96 वर्षानंतरही तो तरुण राहिलेला आहे आणि 100कडे वाटचाल तारुण्याच्या शक्तीनं करत आहे. या दोघांचा मिळून हा उपक्रम आहे. किम अशक्यम समर्थानाम, समर्थाना अशक्य काय असतं? अरे इथं सिंहावर स्वार होऊन त्याचा जबडा उघडणारी ताकद दाखवण्यात आलेली आहे आणि ही ताकद 100व्या वर्षाकडे वाटचाल करते. एक स्वप्न आणखी उराशी आहे की पुन्हा पुढच्या वर्षी राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा घ्यायच्या. मंडळी, या सगळ्यांच्या मनाची ताकद तुमच्या मागे उभी आहे आणि ते झाल्याशिवाय राहणार नाही.
आज घडलेली घटना आणि तुम्ही काय मिळवलं एवढंच दोन शब्दात सांगतो आणि रजा घेणार आहे. एका मोठ्या पराक्रमाची आठवण झाली. तुम्ही ज्या वेळेला चंद्र नमस्कार घालत होता आणि सुंदर रीतीनं हात जोडून असे डोलत होता, तेव्हा चंद्राकडे बघत होतो, त्याच्यावरचा हरिण सुद्धा आनंदानं नाचत होतो. चंद्र हा मनाचा कारक असतो. आपण एक मोठा आनंद मिळवलाय. आयुष्य बघितलं तर एवढंच असतं, पण त्याच्यात चिरंतन जपावी अशी स्मृती आपण मिळवलेली आहे. आणि ही स्मृती आपल्या घरातल्या डायरीत नाही, साध्या नोंदीत नाही, इंडिया बुकमध्ये, आशिया बुकमध्ये मोराच्या पिसासारखी नोंदली गेलेली आहे. आणि हे तुम्ही मंडळींनी मिळवलंय एकत्र येऊन, हातात हात घालून, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून अशा रीतीने ही सिद्धी प्राप्त केलेली आहे. याच्यावर सांगताना फक्त मला एका गोष्टीची झलक जाणवली तेवढी सांगतो. कवी तिवारींनी 100 वर्षापूर्वी एक पराक्रम वर्णिला आणि तो कृष्णाकाठीच घडला आहे. कृष्णा काठाचे घोडे अटकेला पाणी प्याले, सह्याद्रीचे रणशूर हिमगिरीस जाऊन भिडले, हस्तिनापूरची लक्ष्मी ढालेवर घेऊन आले, त्यांना ते अडवायाची छाती न होय एकाची, घटिका ती ऐश्वर्याची, रोमांच येती आठवता एक काळ ऐसा होता. आज सांगा तुमचं नाव सुद्धा अटकेपार गेले, अंगावर रोमांच आले का नाही? अशी या बुकमध्ये तुम्ही नोंद करत आहात. त्यामुळे हा उपक्रम तरुण भारत आणि अब्सोल्यूट फिटनेस दोघांच्या विद्यमाने झालेला आहे. मंडळी, तरुण भारतची अशी शताब्दीकडे वाटचाल चालू राहू दे, दरवर्षी असा उपक्रम होऊ दे. आणि हे स्वप्न कोजागिरीला जागतिक चंद्र नमस्कार दिन म्हणून घोषित होण्याचा पाहायला आपण सगळेजण अब्सोल्यूट बरोबर पुन्हा येऊ अशी प्रार्थना करतो आणि सगळे मिळून भारत मातेचा जय जयकार करूया. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.
माझ्याकडे की आज आपण जो आशियामध्ये विक्रम न करता जागतिक विक्रम केलेला आहे. मॅडम ज्यावेळेस मागाशी प्रमुख पाहुण्या ज्या होत्या त्या बोलल्या की आपली सांगली सर्वात चांगली, तर मी म्हणेल आपली सांगली जगात चांगली. तर खरं तर आपण एकदा सर्वांनी आपल्या सांगलीकरांसाठी स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या, ही खरं तर खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी आदरणीय महेश दादा आपला प्रोटोकॉल तोडून फक्त एक आपली परमिशन घेतो. या माझ्या डाव्या ठिकाणी तिथे एक आजी बसलेल्या आहेत, त्या आजी आणि त्या गुलाबी साडीमधल्या तिथे एक आजी आहेत. एकदा फक्त दोघींसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
हे खरं तर सर्वात यंग मुली आहेत या दोन, माफ करा, कारण बघा वय पहा, त्यांची ऊर्जा पहा. कॅमेरामॅन यांना विनंती करतो की एकदा आजींना दाखवा. खरं तर या वयात देखील इतकी ऊर्जा आपल्याला, खरंच आजी तुम्हाला इथून सलाम करतो आणि तुमच्या भविष्यातील वाटचालीसाठी देखील देवाकडे प्रार्थना करतो. आज या ठिकाणी खरं तर तरुण भारत व्यायाम मंडळ सांगली, मला महेश दादांचा फोन आला होता की कपिल दादा आपल्याला पद्मश्री मुरलीकांत पेटकर दादांना घेऊन यायचे कार्यक्रमाला. खरं तर आज माननीय क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे यांच्याबरोबर मीटिंग होती, परंतु दादांचा फोन आला आणि मुरलीकांत पेटकर दादा बोलले की आपल्या सांगलीचा कार्यक्रम आहे, आपल्याला आधी इथं जाणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे आज या ठिकाणी उपस्थित झालो. खरं तर जगाला बघा सांगलीनं किती मोठा हिरा दिलाय. आपल्याला या अगोदर मुरलीकांत पेटकर नाव माहित होतं का? कोणालाच माहित नसेल. आणि चित्रपट आल्यानंतर हे नाव कळालं की मुरलीकांत पेटकर यांनी 1972 साली आपल्या भारताला पहिलं पॅराऑलिम्पिकचं सुवर्ण पदक दिलं, पहिलं पॅराऑलिम्पिकचं सुवर्ण पदक. अतिशय जो प्रवास होता तो अतिशय खडतर होता.
हात लावा की तुम्ही, हात लावा की असं.
आहेत, ज्याची नोंदणी इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झालेली आहे. आणि हाच प्रोत्साहन बघून आपली कंपनी श्री महालक्ष्मी बायोग्रीन प्रायव्हेट लिमिटेड आणि श्रावणी ओव्हरसीज प्रायव्हेट लिमिटेड ह्या माध्यमातून आपण एक खूप मोठं योगदान दिलं आहे आणि असेच अनेक उपक्रमांना आपला पाठिंबा राहील. तर आणि तुम्हा सर्व मंडळींना तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येमध्ये इथे सहभागी झालात तर सर्वांना धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.
आज तरुण भारत व्यायाम मंडळ सांगली आणि ॲब्सोल्यूट फिटनेस सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण महिलांसाठी चंद्र नमस्कार हा कार्यक्रम घेतला. हा कार्यक्रम जगातील पहिलाच उपक्रम असून त्याच्यात इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक रेकॉर्डसाठी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आज संस्थेला 95 वर्ष पूर्ण होऊन तरुण भारतला 96 वर्षे पदार्पण आहे. शताब्दी महोत्सवाकडे संस्थेची वाटचाल चालू आहे. ह्या निमित्तानं आज हा संस्थेने कार्यक्रम आयोजित केला आणि सांगलीतील सर्व खेळाडूंनी प्रतिसाद दिला. लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनानं आजपर्यंत संस्थेला फार मदत केलेली आहे. इथून पुढच्या काळात संस्था अशाच पद्धतीनं चांगले उपक्रम करून क्रीडा क्षेत्रातील लोकांचं नावलौकिकपणा वाढवण्यासाठी काम करत राहील आणि आज उत्कृष्ट खेळाडू तयार करण्यासाठी संस्थेचं काम चालू आहे आणि शताब्दी महोत्सवा निमित्त आपण परत एकदा तरुण भारत व्यायाम मंडळावरती आपण राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेची मागणी केली आहे आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सहकार्याने व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस सर यांच्या आशीर्वादानं ह्या स्पर्धा यशस्वीरित्या या तरुण भारत व्यायाम मंडळामध्ये पार पडतील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि इथून हा एवढा मोठा अवॉर्ड 95 वर्षात तरुण भारत व्यायाम मंडळाला पहिलाच मिळाला आहे, इंडिया बुक आणि एशिया बुक. त्यामुळं मी संस्था स्थापन करणाऱ्या सर्व संस्थापकांना आणि संस्थेतील सर्व संचालक, आजी माजी खेळाडूंना हा अवॉर्ड त्यांना मिळाला आहे, त्यांना प्रदान करतो आणि त्यांच्या आशीर्वादामुळं आज ही संस्था एवढी मोठी झाल्या आणि त्यांनी आम्हाला ही जबाबदारी दिल्या.
टू व्हीलरची किल्ली सापडली आहे, कोणाची आहे ते माझ्या हातात आहे.
इथून पुढच्या काळात ही यशस्वीरित्या आम्ही तरुण भारतच्या नावलौकिकात भर पडेल असं आम्ही इथून पुढे काम करतो अशी मी ग्वाही देतो.